नाही नाही काय नाही काय टाकत असतो.
तुम्ही पण सपोर्ट करा रे त्याला.
तर भावाचे मी ब्लॉग बघून स्टार्ट केलेले आणि आता मी पण एक यूट्यूब चॅनल खोलला आहे, तर thank you भेटल्याबद्दल.
तुम्ही एवढा आलात भेटायला तर. अरे एवढा काय विषय नाही. बांधील की बांधील, भेटूया परत.
Hello guys, welcome to my blog. तर गाईज, ब्लॉग रोज काय तुम्हाला बघायला भेटत नसेल, कारण की डेली ब्लॉग मी काही करत नाही. तर गाईज, आज निघालो चिपळूणला मी. आपल्यासोबत आहे ओमकार. ओमकार जातो आहे कॉलेजला आणि मी चिपळूणला जातो आहे माझ्या वर्गातल्या पोरांसोबत असंच फिरायला, त्यांचं काम आहे म्हणून. रॉयल एंट्री बघा भावाची आपल्या. लाजतो लाजतो तो. हो अभि लाजतो. तर तो आता व्हायरल व्हायला लागला आहे, त्यामुळे जरा त्याची पण इज्जत वाढायला लागली. अभि. तर गाई चिपळूण जाते आणि चिपळूण तुम्हाला पुढं कसं कोण कोण येणार आहेत मित्र ते पण दाखवतो, तर नक्की बघा. पहिलं म्हणजे आपल्या आबीला भेटू आपण. तर गाई आबी आता आला आहे, आबीला विचारू आपण. आबी, खूप दिवसां आपल्या ब्लॉगला आलास, तुला कसं वाटतंय आता?
बरं वाटतंय आता काय बरं वाटतंय.
हं? काय व्हायरल होत चालत पोरं बिरं तुझी आता ओळख बिलख वाढले.
नाही कुठले वाढले.
काय ओळख, खूप ओळख वाढले तुझी आता मला समजलं आहे.
नाही अजून वाढले, अजून टाइम आहे.
अभी बोलतो टाइम है, अभी का टाइम आहे, सब देखेंगे ब्लॉग जरूर देखना. तर गाईज, आता आम्ही आलेलो चिपळूणला आणि आपल्यासोबत आहे सिद्धेश करंजकर, रोहित मोहिते, प्रांजल आणि अथर्व. तर गाईज, आम्ही चिपळूणला आलेलो आहे. एक काम आहे कॉलेजचं, बारावीचं फॉर्म भरायचं आहे, त्यामुळे आधार कार्डचं काहीतरी करायचं आहे, ते करायला आलेलं आहे. गाईज, आता शिवनदीच्या इथं आलेलं आहे चिपळूणमध्ये आणि इथे मगर आहे बघा. चिपळूणची काय बोलतात हनुमान शान अशी मगर. आणि हे स्नॅप काढतायत. टाइमपासला बघा काय खेळतोय, वीस नंबर आहे आणि रील बघतोय. आणि हा बघा पबजी, गर्दी खूप आहे तिकडे आणि इकडे पबजी चालू आहे,
तिथे बसून मारलं ह्याला.
पबजी चालू आहे. आणि इकडे बघा फ्री फायर. काही आता आला अथर्वाचा नंबर. अथर्व काय बघतोय काय माहिती त्या मशीनमध्ये, गेम बघतोय मला वाटतंय. पबजीचा लय त्याला नाद आहे, त्यामुळे पबजी बघत असेल. काकांनी दिली नाही. आणि ओमकारला पण बोलवून घेतले. आणि एक शिवम सर, शिवम सर पण बी जी एम आहे, आमची स्क्वॉडच एक आहे बी जी एम आयची. आणि तो बघा तिकडे आणि आता थोड्याच वेळात एक खास व्यक्तीला भेटायला जायचं चिपळूणच्या, तर तुम्हाला दाखवतो. आणि रितेश मोरे. तर गाईज आता आमचं तिथलं काम झालं आहे, ते आधार कार्डचं काय करायचं होतं ते. आणि आता आम्ही जातो आहे एका व्यक्तीला भेटाय, म्हणजे चिपळूणचं ब्लॉगर आहे तो पण सर्वात मोठा ब्लॉगर, तर त्याला आम्ही भेटायला जातो. तर गाईज आता आम्ही तुम्हाला बोलले होतो, मी ज्या व्यक्तीला भेटायला येणार होतो तो सुरज बावदाने, चांगले सुरज बावदाने ब्लॉग.
जो इकडे इकडे तर चांगला घे, चांगला पोरी बिरी भेटते.
तर भावाचे मी स्टार्टिंगला ब्लॉग बघितले, तेव्हापासून मी ब्लॉग तेव्हा तेव्हापासून मी ब्लॉग स्टार्ट केले, भावापासून मी स्टार्ट झालो.
इकडे इकडे पण ये, इकडे पण या, मला पण घे ब्लॉगमध्ये. तुझ्या ह्याच्यात फेमस झालं तर झालं. <laughs> इकडे मी पकडतो, असा पकडतो. हां, चांगला वाटतंय, येतंय ना मला? असा पकडायचा.
तुमच्याकडनं तर शिकलेला आहे आम्ही,
मी अजून कोणाला तरी बोललेलो रे ब्लॉगिंगचं, कोणतरी होतं आहे का असं, म्हणजे एक तुझ्यासारखा झालेला एक मित्र, एक रत्नागिरीचा आहे, रत्नागिरीचा, त्यांनी मला असं सांगितलं रे बा, असा पकडायचा मोबाईल नीट, असा होत नाही ना दिसत आहे, सगळं क्लिअर दिसतंय ना.
यायला असेल. तर भावाचे मी ब्लॉग बघून स्टार्ट केलेले आणि आता मी पण एक यूट्यूब चॅनल खोलला आहे.
तुम्ही एवढं आलात भेटायला ते चांगलं.
तर ना आज नाही खोलला आहे, झाले तरी तीन महिने, तीन नाही चार पाच महिने झाले.
कधी खोलला आजच? कंटिन्यू ठेव, ॲटोमॅटिक वाढतील. जरी पन्नास स्टार्टिंगला किती पन्नास व्ह्यूज येतील म्हणून मी चालू केलेलं. आता आता दररोज जरी शंभर आले तरी बस झाले.
माझे पण तेव्हा आलेले तरी.
हा काय असं फक्त बंद पाडू नको, काय ना काहीतरी तुम्ही पण सपोर्ट करा रे त्याला.
नाही नाही काय नाही काय टाकत असतो. <laughs>
थोडं मग त्याला काहीतरी व्हिडिओ वगैरे बघ, असं बोललो ना, फनी जेवढं करशील तेवढं कर.
हां
स्टार्टिंग स्टार्टिंगला लोक हे करतात मध्ये मध्ये.
हां हां
मी पण गणपतीत हे झालं रे, आजारी होतो ना म्हणून तो विषय झालेला, असा विषय.
हां गणपतीला.
पण आता जरा कंटिन्यू ठेवायचं, आता म्हणजे सगळंच टाकणार आहे, सगळं टाकणं म्हणजे इकडं जातो तिकडं जातोय, जरी कंटेंट नसलं तरी टाकत राहणार आहे, असा विषय. आपल्या चिपळूणला एवढं कोण करत नाहीत रे ब्लॉगिंग, असा विषय आहे.
हां तेच झाले.
पण एवढं काय अजून माहिती नाही, करूया. मी पण नवीन एक गेमिंग पण करतोय चालू आता, तेव्हा पण सपोर्ट ठेवा बस.
हम्म, हम्म.
<laughs> Thank you आल्याबद्दल. या परत कधी आलात ना की सांग नक्की, भेटू मग परत.
हो हो नक्की.
ओके चालतंय, बघ चौकात जावा तुम्ही पण. हां गेम बीजे आपण स्ट्रीम करणार ह्याच्यावर.
बीजीएमआय.
लाईव्ह स्ट्रीम.
तर दादाचे वन वन लॅक झाल्यावर तो स्ट्रीम चालू करणार आहे.
हां, एक एक लाख झाल्यावर, आता नाही, लगेच नाही करणार, एक लाख झाल्यावर करणार.
हा एक लाख झाल्यावर स्ट्रीम चालू करणार आहे. तर दादा आम्हाला पण घे कधीतरी केला.
अरे शंभर टक्के घेऊया की. मला आधी खेळायला येऊ दे. बॉट पण चपटे देऊन जातोय. नाही अजून खेळता येत नाही रे मला, मग अजून प्रॉपर एवढं जमत नाही.
हां हां आपण गेलतो याचा पण यूट्यूबला येईल फोर्टी पीस लाईव्ह.
कोणाचं? तू पण खेळतोस का?
हां
तू काय
लाईव्ह स्ट्रीम नाही अजून.
व्हिडिओ करतो?
हां व्हिडिओ करतो आणि टाकतो होतो.
मी पण केले रे, सगळ्यात आधी मी तेच चालू केलेलं, त्यानंतर मला एवढं जमत नाही, मग नंतर मी ब्लॉगिंग चालू केलं. माझं हे पहिलंच अकाउंट नाही.
हां
कर
<laughs>
काय ना
फ्री फायर का बंदी आले याच्यामुळे बंदी, फ्री फायर का बंदी आले याच्यामुळे बंदी.
सावकाश सावकाश
गजब बेइज्जती है।
करत राहा होईल.
हो हो नाही नाही
हा काय तू पण ब्लॉग सोडू नको, करत राहा.
हे असं म्हणजे जाताना ते येताना दाखवत जा, मध्ये सुट्टी भेटेल, मध्ये मित्र मित्र भेटले ते गप्पा
होय हां ते करतो करतो.
तुम्ही पण थांबा रे, तुम्ही पण फेमस व्हाल व्हिडिओमध्ये.
कधी बस.
आता हे पण काय करायचे, आधी व्हिडिओमध्ये राहून राहूनच फेमस झाले. असं नाही की नंतर मग हे जे टेन के झाल्यानंतर तुम्ही पण अकाउंट ओपन करा हळूहळू हळू.
त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट रीच भेटेल असं विषय.
हां म्हणजे तुम्ही एक तुझ्या तुमच्यामुळे तो फेमस होईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला पण एक बेनिफिट भेटेल. तो आधी स्टार्टिंगला रील्स वगैरे पण टाकत राहा.
हो टाकतो कधीतरी.
हो, यूट्यूब शॉर्ट्समुळे पण तुझे व्ह्यूज वाढतात ना, सबस्क्राईबर पण वाढतात त्याच्यात.
हम्म.
जेवढं तू फनी टाकशील ना तेवढं चांगलं. पुढे होते शेल्टीत गेलेलं त्या हा होता काय?
हां शेल्डी झालेली.
ते आले दोघे होते बघ इथे.
ठीक आहे ठीक आहे, चालतं, करत राहा, वाढतील वाढतील.
हम्म.
आणि तरी पण मी
बाकी हाय शेल्ली पब्लिक तुम्हाला सपोर्ट करेल, निखिल निखिल आहेतच पोरं सपोर्ट त्याने.
हो हो ते आहेच. Thank you भेटल्याबद्दल.
अरे एवढा काय विषय नाही, बांधील की बांधील की भेटूया परत. जेवढा आलास खाली
चल बाबा,
आणि याला भेटलेलोच मी शेल्डी धरणावाल्याला आणि यालाही भेटलेलो.
शेल्डी धरणार चल बाबा.
लाजू नको, करत राहा.
आणि जे याचा पण बघतो मी, म्हणजे ब्लॉग नाही बघत, तो ब्लॉगला असतो ते मी बघतो रोज.
भेटूया. तुमच्या गावात आला आम्हाला इज्जत द्या.
तर काही ज्या व्यक्तीला भेटायचं होतं त्या व्यक्तीला आम्ही भेटलेलो आहे, सुरेश दादाला भेटलेला आहे, त्याला भेटून खूप छान वाटलं.
तुम्ही मारायचे तुम्ही मारायचे.
अजून सोमला भेटलेला, अंकुशला भेटलेला आणि अजयला भेटलेला. तर आता आम्ही निघालो आहे घरी.